और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमधील बार चालकांनी आज एक दिवसीय बंद पुकारलाय. सरकारने बारमध्ये विकल्या जाणाऱ्या दारूवरील टॅक्स वाढवल्यामुळे हा बंद पुकारण्यात आला असून अंबरनाथ शहरातील चाळीसपेक्षा जास्त बार आज बंद राहणार आहेत. सरकारने बारमध्ये विकल्या जाणाऱ्या दारूवर एक्साईज ड्युटी एकशे पन्नास टक्के वाढवण्यात आली असून बार लायसन्स फी दहा टक्क्यांवरून पंधरा टक्के करण्यात आली आहे, तर व्हॅटमध्ये सुद्धा पाच टक्क्यांची वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे बारमधील दारूचे दर वाढणार असून त्याचा ग्राहकाच्या खिशाला फटका बसणार आहे. मात्र दुसरीकडे वाईन शॉपमध्ये मात्र दारू एम आर पीवरच विकली जाणार असून त्यात कोणतीही दरवाढ सरकारने केलेली नाहीये. त्यामुळे दारू पिणारे ग्राहक बारमध्ये येण्याऐवजी वाईन शॉपमधूनच दारू विकत घेतील आणि बाहेरच कुठेतरी बसून मद्यप्राशन करतील, ज्यामुळे बार चालकांचं मात्र मोठं नुकसान होईल अशी भीती अंबरनाथ हॉटेल असोसिएशनचे सचिव सुनील शेट्टी यांनी व्यक्त केली आहे. हीच बाब सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी अंबरनाथ हॉटेल असोसिएशनशी संलग्न बार चालकांनी आज एक दिवसीय बंद पुकारलाय. यात अंबरनाथ शहरातील चाळीस बार आज एक दिवसाकरिता बंद राहणार असून सरकारने याची दखल न घेतल्यास भविष्यात जास्त कालावधीसाठी बार बंद ठेवू असा इशारा बार चालकांनी दिलाय.
एकतर एक्साईज ड्युटी वाढवलेलं आहे दीडशे टक्के आणि लायसन्स फीस जे दहा टक्के होते ते पंधरा टक्के केले आहे आणि आता अजून जे वॅट एक पाच टक्के होते दहा टक्के केले. आता आमचं मागणी आहे की हे दहा टक्के जे वॅट आहे कम्प्लिटली ॲबॉलिश करा तुम्ही. आणि ही वाढामुळे ही ज्या जे दहा टक्के वाढ आहे ना, ही फक्त आपला रेस्टॉरंट आणि बारसाठी. त्याचा त्या- त्याच्यामुळे आता काय झालेलं आहे, वाईन शॉप आणि बारचा रेटमध्ये एवढं फरक आलेला आहे, ते आपल्याकडे हे कस्टमर येणारच नाही. सगळं कस्टमर वाईन शॉपला जाणार आणि तिथून क्वार्टर घेऊन कुठेतरी बसून पिणार आणि फ्युचरमध्ये आपला टोटली हे सगळं सेल डाऊन होणार आहे आणि बंद करण्याच्या परिस्थितीत आहे आम्ही. म्हणून आज एक टोकन स्ट्राईक म्हणून गव्हर्नमेंटला कळवण्यासाठी की आपला आम्ही कसं त्रस्त आहोत हे क हे कळवण्यासाठी आम्ही एक ही टोकन बंद केलेलं आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.